महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
अभोणा चोरी झालेली दुचाकी शोधण्यात पोलिसांना यश. नांदुरी पोलिसांची दमदार कामगिरी, दुचाकी केली मालकाच्या स्वाधीन. अभोणा शहरात दिनांक 25 डिसेंबरच्या रात्री धाडसी घरफोडी व दुचाकी चोरीची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी संबंधितांनी अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. चोरीस गेलेली दुचाकी ही कंसारा चौक अभोणा येथील रहिवासी हरिभाऊ यादव चव्हाण यांची असल्याचे निष्पन्न झाले होते. या चोरीच्या घटनेचा तपास सुरू असतानाच मोहनदरी रस्त्यालगत झाडाझुडपात संशयास्पद अवस्थेत दुचाकी असल्याचे स्थानिक युवकांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ याबाबत नांदुरी पोलीस चौकीला माहिती दिली. माहिती मिळताच नांदुरी पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, योगेश गवडी व संदीप बत्तासे यांनी घटनास्थळी धाव घेत दुचाकी ताब्यात घेऊन नांदुरी पोलीस चौकीत जमा केली. त्यानंतर अभोणा पोलिसांना याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. अवघ्या काही तासात चोरीस गेलेली दुचाकी सापडल्याने दुचाकी मालक हरिभाऊ यादव चव्हाण यांनी नांदुरी व अभोणा पोलिसांच्या तत्पर व कार्यक्षम कामगिरीबद्दल आभार व्यक्त केले. या चोरीचा छडा लावण्यासाठी नांदुरी पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, योगेश गवडी, संदीप बत्तासे तसेच अभोणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे, प्रशांत गवडी, विठ्ठल बागुल, सुरेश पवार, वाहन चालक माऊली अहिरे यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान घरफोडीच्या घटनेबाबत अभोणा पोलिसांची शोधमोहीम सुरू असून लवकरच आरोपींना अटक करून गजाआड करण्यात येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
सदरची मोटरसायकल अभोणा येथून चोरी गेल्याबाबत आम्हाला माहिती मिळाल्याने व आम्ही रात्रीच्या वेळी नांदुरी पोलीस दलाचे अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना नांदुरी ते अभोणा रोड लगत असलेल्या मोंदरी फाट्याजवळ सदरची गाडी रोडच्या कडेला बेवारस स्थितीत मिळून आलेली होती. ती मग गाडी आम्ही नांदुरी पोलीस स्टेशन आणून त्यानंतर सदर गाडीची डिटेल घेऊन खात्री केली असता ती अभोणा येथून चोरी गेलेली होती बाबत खात्री झालेली असून सदरची गाडी आम्ही अभोणा पोलीस स्टेशन येथे पुढील गुन्ह्याचा तपास आम्ही वर्ग करत आहोत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.